आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा एक ते आठ सप्टेंबर या कालखंडामध्ये साक्षरता सप्ताह राबविण्याच्या संदर्भातला आहे. प्राथमिक, माध्यमिक आणि योजना, त्यासोबतच जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, मनपा, नपा या सर्वांसाठीच हे अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. शिक्षण संचालनालयाचं हे सत्तावीस आठ दोन हजार चोवीसचं पत्र नेमकं काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. या पत्राचा विषय आहे केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत राज्यात साक्षरता सप्ताह दिनांक एक ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राबविण्याबाबत. आणि या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये देशामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोन अन्वये केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार राज्यामध्ये केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम सन दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस या कालावधीसाठी अंमलबजावणी सुरू करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाकडून जनजन साक्षर व राज्य शासनाकडून साक्षरतेकडून समृद्धीकडे ही घोषवाक्य देण्यात आलेली आहेत. संदर्भ क्रमांक एक नुसार दिनांक आठ सप्टेंबर या जागतिक साक्षरता दिनाचं औचित्य साधून संपूर्ण देशात दिनांक एक सप्टेंबर ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये साक्षरता सप्ताह राबविण्याबाबत निर्णय केंद्र शासनाने घेतलेला आहे. त्या अनुषंगाने राज्यामध्ये या निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहेत. सदर साक्षरता सप्ताहादरम्यान उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाचा लोगो, घोषवाक्य समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचावेत. विद्यार्थी, शिक्षक व स्वयंसेवक यांना योजनेत स्वयंस्फूर्तीने भाग घेण्यासाठी उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम मोबाईल ॲपवर स्वनोंदणी करण्यासाठी प्रोत्साहित करावे. सदरच्या साक्षरता सप्ताह कालावधीमध्ये जिल्हा साक्षरता अभियान प्राधिकरण व विविध स्वयंसेवी संस्थांच्या सहकार्याने वार्ड, गाव, शाळा, महाविद्यालय स्तरावर आयोजित करावयाचे उपक्रम या पत्रासोबत संलग्न करण्यात आलेल्या केंद्र शासनाच्या पत्रामध्ये सविस्तरपणे नमूद करण्यात आलेले आहेत.
उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सदरच्या साक्षरता सप्ताह कार्यक्रमाची आपल्या व आपल्या अधीनस्थ यंत्रणांकडून प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी. ज्या गावामध्ये अद्यापही साक्षरता वर्ग चालू झालेले नाहीत अशा गावांमध्ये प्राधान्याने क्षेत्रीय यंत्रणांमार्फत भेटी देऊन आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस या साक्षरता दिनी वर्ग सुरू करावेत व असाक्षरांचे अध्ययन अध्यापन प्रभावीपणे चालू ठेवण्यात यावे. तसेच असाक्षरांच्या F L N L परीक्षेसाठी सराव चाचणीद्वारे तयारी करून घ्यावी. साक्षरता सप्ताहामध्ये खूप मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाचा प्रचार प्रसार करावा. साक्षरता वर्गातील अध्ययन अध्यापनासाठी निपुण भारत अंतर्गत साधारणपणे एक हजार उपलब्ध F L N video, Diksha पोर्टलवर अपलोड केलेल्या एफ एल एन संबंधित व्हिडिओ व उल्हास भाग एक दोन तीन चारची मदत घेण्यात यावी. शिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद सर्व यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये दिनांक एक सप्टेंबर ते आठ सप्टेंबर या कालावधीत घेण्यात येणाऱ्या विविध उपक्रमाची माहिती, निवडक फोटो यासह अहवाल दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी सोबत दिलेल्या विहित नमुन्यातील प्रपत्रामध्ये ईमेलवर न चुकता सादर करावा, जेणेकरून केंद्र शासनास सदरची माहिती फोटो सादर करणे सोयीचे होईल. साक्षरता सप्ताह अंतर्गत घेण्यात आलेल्या उपक्रमाची दैनंदिन अहवाल खाली दिलेल्या लिंकमध्ये अचूक नोंदवावा, असं माननीय शिक्षण संचालक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आहे. हे पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.